नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे कला आणि घरातील सर्वांनी आंबे खाल्लेले असतात. अद्वैतने मात्र आंबे खाल्लेले नसतात. त्याला देखील आंबे खूप आवडत असतात. आंबा इतका आवडतो परंतु त्याने खाल्लेला नसतो, कारण की कला आणि अद्वैत या दोघांमध्ये आंबा आवडण्याची जी समानता सारखी आहे ती दिसून येत असते. यामुळे मुद्दाम त्याने आंबा खाल्लेला नसतो आणि तो रूममध्ये येऊन बसलेला असतो. तेव्हा कला रूममध्ये येते आणि म्हणते, खरंच आंबा किती गोड होता ना, अगदी पोट भरल्यासारखं वाटलं आहे. आणि जेवण झाल्यानंतर आंबा खाण्याची मजा ही वेगळीच आहे, एकच नंबर. अगदी पोटावरती हात ठेवत ती म्हणते, वा वा वा, काय आंबा खाल्ल्यानंतर पोट आणि जीभ तृप्त होतात ना. त्याचबरोबर आंब्याचा स्वादसुद्धा अगदी माझ्या बोटांवरती तरंगत आहे, अजूनही सुगंध गेलेला नाही आहे, असं म्हणत ती अद्वैतला चळवत असते. आंब्यांचा स्वाद आणि खरंच वा वा वा, जेवणानंतर तर किती तृप्त झाल्यासारखं वाटतं ना. काय सांगू चांदेकर तुला, अरे चांदेकर तुला तर आंबा फार आवडतो ना, मग तू का नाही खाल्लास रे, असं ती मुद्दामच चांदेकरला विचारत असते. अरे सांग ना चांदेकर, तू का आंबा खाल्ला नाही? अद्वैत काही न बोलता लगेच शांत बसतो. तो म्हणतो मुद्दाम त्याच्या हातामध्ये जो काही लॅपटॉप असतो तो घेऊन साईडला जाऊन बसतो. त्यानंतर कला त्याच्याजवळ जाते आणि म्हणते की चांदेकर तू का आंबा खाल्ला नाहीस? परंतु अद्वैत तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असतो. कला लगेच त्याच्या जाऊन बाजूला बसते आणि त्याच्याजवळ जाऊन ती त्याला विचारते की अरे चांदेकर सांग ना, तू आंबा का खाल्ला नाहीस? अरे तुला आंबा आवडत नाही का? आता अद्वैतला राग आलेला असतो. अद्वैत मुद्दाम तिच्यावरती रागवतो आणि म्हणतो, तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं? आणि हे बघ, मी आंबा खाईल किंवा नाही खाईल हा माझा प्रश्न आहे, मला आंबा आवडतो की नाही ह्याबद्दल तुला काय करायचं आहे? तेव्हा कला म्हणते की हो ना, अरे बरोबर आहे, आमच्या घरी जेव्हा कोणी आंबा खात नाही ना, जेव्हा आम्ही असं विचार करतो की जो ज्याला आंबा आवडतो त्याला एक आंबा एक्स्ट्रा भेटला आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदी होतो. हे असंच राहतं माझ्या घरी आणि खाणाऱ्या माणसाला अजून एक आंबा मिळतो. अरे बघ ना, तू जर आंबा खाल्लास तर ते मला आवडेल आणि तुला जर आवडत असेल तर त्याहूनही बेस्ट आहे. आणखीनच आपल्या दोघांमध्ये एक साम्य होईल, म्हणजे मलाही आंबे आवडतात आणि तुलाही आंबे आवडतात. अद्वैत विचारतो की अगं आंबा पिकला होता का? कला म्हणते अरे आंबा पिकलाच नव्हता तर खूप असा गोड लागत होता. अद्वैत म्हणतो नको पकवू आता मला तू. त्यानंतर इथे जो क्रिएट होतो आणि दोघंही हसतात आणि दोन्ही हाताने एक झपाटा मारतो. अरे चांदेकर फक्त पिकलाच नव्हता, एकदम छान असा रसाळ आंबा होता, हा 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 असं कला हसत राहते आणि म्हणते की अस्सल हापूस आंबा असतो, अगदी तसा तृप्त तृप्त झाल्या आहेत माझ्या सर्व भावना आंबा खाऊन. मग आंब्याला मी अगोदर पाण्यामध्ये भिजवते, त्यानंतर थोड्या वेळाने छान बारीक असा कापते, फोडी करते. हे बघ, अरे फोड खाण्याची मी घाई नाही करत, अगदी हळूहळू छोटे छोटे घास घेते आणि हे सर्व आंब्यांचं प्राकृतिक ती सांगत असते, मी कशा पद्धतीने आंबा खाते जेणेकरून त्यालाही त्याची आवड निर्माण व्हावी आणि त्याच्या आंब्याबद्दलच्या रिअल भावना आहेत त्या बाहेर याव्या. पुढे ती म्हणत असते की अरे तोंडाला अगदी पाणी सुटतं, एकदा जेव्हा आंबा खाल्ला की आईस्क्रीम आईस्क्रीम खाल्ल्यासारखं होतं आणि ते क्षण त्याला आठवत असतात. कला पुढे म्हणते की अख्खा घर तोंडात धरल्यासारखं सतत खेचावासा वाटतो आणि नंतर खरंच काय स्वाद असतो ना त्या आंब्याचा. त्यानंतर फोडी फोडी केल्यानंतर थोडा वेळ थोडा शांत ठेवायचा आणि फोडूंची तर काय साफ करायची असते, ती फोड नुसत्या दातांनी साफ करायची असते. आणि बघ कोय जी असते ना ती गुळगुळीत पाहिजे, दगड आहे की कोय आहे हे समजलंच नाही पाहिजे. आंबा खावा तर असा खावा की जेणेकरून कोयला काही शिल्लक राहता कामा नये, एकदम कोय स्वच्छ राहिली पाहिजे, गुळगुळीत अशी. अद्वैतलाही खूप छान वाटत असतं. तो असं इमॅजिन करत असतो की जसं काही मी डोळे झाकून आंब्याचा स्वाद घेत आहे. जसा तो आंबा खात आहे तसं तो इमॅजिन करत असतो. आता तो मुद्दाम तसा चेहरा करत असतो आणि कला मात्र आंब्याचं वर्णन करत असताना त्याचे फोटो आणि व्हिडिओज काढून घेत असते. पुढे ती म्हणते, बघ चांदेकर, हल्ली लोक ना आंबा कापतात, त्याचं साल अगोदरच काढून टाकतात. अरे त्यात काय मजा आहे बरं, आंबा कसा खायला हवा, कातडीसुद्धा वाया नाही गेली पाहिजे. हे बघ अरे, पण आंबा खाणारा माणूस हा तुझ्यासारखा आंब्या खाण्यामध्ये परफेक्शनिस्ट नको आहे. तो म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तू परफेक्शनिस्ट आहे ना, तर आंबा खाताना या गोष्टी नाहीत लागत. त्यामुळे साधा साधा अगदी नॉर्मल माणूस हवा आहे आंबा खाणारा. आंबा खाताना एकदा तरी पिवळ्या रंगाचा डाग जो आहे तो आपल्या कपड्यांवरती पडायला हवा. मुद्दाम त्याला अगदी नादी लावण्यासारखं कला बोलणं त्याच्यासोबत बोलत असते. अद्वैत तर अगदी आंबा खाण्याच्या स्वप्नामध्येच तो गेलेला असतो. कला मुद्दाम म्हणत असते की अरे आंबा खाण्याची ही जी स्किल आहे ना ती अख्खी जगामध्ये भारी आहे, खूप छान असतात आंबे, असं ती पुढे म्हणत असते. यानंतर मोबाईलमध्ये सर्व रेकॉर्डिंग करून ती ठेवत असते. आंब्याची कोय कशी खायची, शेवटच्या थेंबापर्यंत अगदी पूर्ण रस पोटामध्ये गेला पाहिजे, त्याचे जे केस असतात ना आंब्याचे ते देखील दातात अडकले पाहिजे असं ती म्हणते. आणि अशा पद्धतीने आंबा खायचा असतो अरे चांदेकर. तोही इमॅजिन करत असतो की दातामध्ये केस अडकले आहेत आंब्याच्या कोयीच्या आणि ते ते अडकल्याची ॲक्टिंग देखील तो करत असतो. तो अनुभव त्याला खूप छान वाटत असतो, जसं काही तो आंबाच खात आहे असं मुद्दाम कला त्याला बोलत असते. आणि आंब्याचे चांदेकर तू आंबाच खाल्लाच नाही आहे तर तुझ्या दातामध्ये केस कसे अडकले बरं? स्वप्न तो बघत असतो जसं की आपल्या दातामध्ये केस अडकले आहेत आणि दातातून केस काढण्याचा तो प्रयत्न करत असतो. असं म्हटल्यानंतर तो कला त्याला म्हणते की अरे काय चांदेकर, तू तुझ्या दातामध्ये केस अडकले आहेत का? यानंतर तो भानावरती येतो आणि तिला बघून म्हणतो, काय खरे तू हे सर्व रेकॉर्डिंग करत होती, सर्व पिक्चर्स घेतले तू. अद्वैत तिला विचारतो, काय गं खरे मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलंस?